हॅलो नमस्ते, MeUjwala. आज मी बनवणार आहे शेवभाजी. एकदम कमी वेळात आणि झटपट अशी होणारी ही भाजी. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ही शेवभाजी करण्यासाठी मी भावनगरी गाठिया घेतली आहे, जशी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. आणि त्यासाठी मी एक उभा चिरलेला कांदा, टमाटर, कढीपत्ता, काही लसणीच्या पाकळ्या घेतल्या आणि एक हिरवी मिरची घेतली आहे. चला आता रेसिपीला आपण सुरुवात करतोय. तर आता मी कढई गरम करत ठेवली आहे, त्यात मी आता एक चमचा तेल ॲड करणार आहे. आणि तेल छान असं गरम झालं ना की त्यात मोहरी जिरेची फोडणी देणार आहे. आणि मोहरी जिरे ॲड केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर कढीपत्त्याची पाने आणि हिंग असं ॲड करणार आहोत. आणि थोडंसं लालसर होईपर्यंत त्याला आपल्याला परतायचं आहे. आता यामध्ये आपण एक कांदा घालू. एक मीडियम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा तेलामध्ये घालून लालसर होईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. त्याला मस्त मऊ मऊसूर असा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता ह्यात एक टमाटर घालणार आहोत. टमाटर पण मी एक मोठा बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदा टमाटर छान मऊसूर झाल्यानंतर आपण त्यात मसाले ॲड करणार आहोत. आता पाव चमचा हळद ॲड करते मी, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर. हे मसाले आपण छान आता मिक्स करून घेऊया. हे मसाले यामध्ये चांगले मिक्स करून झाले ना की त्यात आपण गोड्या मसाल्याचे दोन चमचे वाटप टाकणार आहोत. हे पण आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा टमाटाबरोबर ते चांगलं मिक्स झालं पाहिजे आणि साईडने असं तेल सुटलं ना की आपले मसाले मिक्स झाले असं समजायचं. आता बघू शकता तुम्ही साईडने कसं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यात मीठ घालणार आहोत. मीठ अगदी थोडंसं घालायचं आहे, कारण शेवमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ अगदी थोडं घालायचं आहे. आणि छान असं तर आपण परतून घेऊया. आता यामध्ये मी पाणी घालणार आहे. साधारण मी एक ग्लास पाणी घेतलेले आहे. शेवभाजी करणार आहोत त्यामुळे शेव घातल्यानंतर पाणी ना शेव शोषून घेते, त्यामुळे पाणी थोडे जास्त घालायचे आहे आपल्याला. तर बघू शकता एक ग्लास पाणी मी घातलेले आहे. आता आपल्याला ना याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे जे आपण मसाले घातले आहेत ना ते छान शिजले पाहिजेत, म्हणून मी हे झाकण मारून ठेवत आहे. आणि आता बघू शकता झाकण मी काढते आणि छान अशी आपल्या ना भाजीला उकळी आलेली आहे. तर ह्यात आता मी ना आपली भावनगरी गाठिया शेव घालणार आहे. शेव छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये शेव आपण छान मिक्स करून घेतली ना तर गॅस बारीक करून आपल्याला दोन मिनटं छान अशी शेव शिजवून घ्यायची आहे, जास्त वेळ शिजवायची नाही. आता दोन मिनिटं झाली आहेत आणि आपली शेवभाजी पण बघा तयार झालेली आहे. आता यावर मी थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. अगदी पटकन अशी ही शेव ना मऊ होते. तर बघू शकता एकदम चमचमीत आणि झटपट अशी आपली शेवभाजी तयार झालेली आहे. तुम्ही गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीबरोबर पण ही भाजी खाऊ शकता. मग भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.